अतिशय सोपा असा हा पदार्थ म्हणजे वरणफळ. थंडी बाहेर पडलेली आहे, छान वाफळत्या ह्या चकोल्या इथे बनवलेल्या आहेत. त्यासाठी इथे कुकरला मी डाळ लावलेली आहे. तूर डाळ आणि मूगडाळ पाव पाव वाटी घेतलं, त्यामध्ये टोमॅटो घातला आणि कुकरच्या शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत 3 ते 4. त्यानंतर गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. 1.5 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, बडीशोप घालायची आहे, त्यानंतर जिरा पावडर घालायची आहे आणि धना पावडर घालायची आहे. हे सगळं घातल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप आपल्याला गरम वगैरे करायचं नाही, नॉर्मल जे टेम्परेचरला आहे तेच तूप आपल्याला इथे घालायचं आहे. तर इथे मी 1.5 पळी तूप घातलेलं आहे, म्हणजेच 1.5 टेबलस्पून म्हणू शकता. तर तूप घातल्यानंतर मात्र आपल्याला सगळे हे मसाले आणि तूप व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत याची छान अशी मूठ केल्यानंतर पीठ असं घट्ट आपल्याला मुठीत येत नाही. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला सैलसर मळून घ्यायचं आहे. जसं चपाती बनवण्यासाठी पीठ मळतो आपण त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला साधारण हे बाजूला मुरत ठेवायचं आहे. तर कुकर झाल्यानंतर म्हणजेच कुकर थंड झाल्यानंतर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे, लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. मी इथे आलं लसूण ठेचून घातलेलं आहे एक मोठा चमचा. त्यानंतर हिंग घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही, हळद घालायची आहे आणि हे व्यवस्थित फोडणी तयार झाली की त्यामध्ये आपल्याला ही जी शिजवून आपण जी डाळ घेतलेली आहे, मूग डाळ आणि तुरीची डाळ आपण कुकरला लावली होती, तर तीच यामध्ये छान घोटून घालायची आहे. तर डाळ फोडणीमध्ये घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालायचं आहे आपल्याला आवश्यकतेनुसार. ही डाळ थोडीशी पातळच बनवायची आहे, कारण चकोल्या आपण ज्यावेळेस यामध्ये घालणार आहोत त्यावेळेस चकोल्या शिजेपर्यंत ही डाळसुद्धा छान घट्ट होते. तर मीठ घालायचं आहे आणि डाळीला आपल्याला उकळी यायला ठेवायचं आहे. तर हे पीठ आपले भिजलेलं आहे, याचे मी 4 गोळे बनवून घेतले आणि चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. नॉर्मल चपाती लाटून घ्यायची आहे, व्यवस्थित पातळ लाटायची आहे मात्र. आणि त्यानंतर आपण शंकरपाळी जशी कट करतो ना, तर त्या पद्धतीने हे मी पिझ्झा कटर आहे माझ्याकडे, सुरीनेसुद्धा कापू शकता तुम्ही. तर त्यानेच आपण या पद्धतीने ह्या चकोल्या ज्या आहेत आपण बनवून घ्यायच्या आणि डाळीला उकळी आली की त्यामध्ये ह्या चकोल्या आपल्याला सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची, डाळी उकळीमध्येच आपल्याला ह्या चकोल्या सोडायच्या आहेत. तर सर्व चकोल्या बनवून मी या डाळीमध्ये सोडल्या आणि जवळजवळ 15 ते 20 मिनटं मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपले हे चकोल्या म्हणजेच वरणफळ तयार होत आहे. कोथिंबीर घातली यामध्ये मी बारीक चिरलेली. त्यानंतर आपल्याला तडका द्यायचा आहे, तूप, जिरी, त्यानंतर कढीपत्ता, लाल मिरच्या, हिंग, लाल तिखट घालून आपल्याला ही फोडणी द्यायची आहे तुपामध्ये. फोडणी दिल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटं तसंच आणि गरमागरम वरणफळ आपल्या इथे तयार झालेलं आहे. खूपच छान लागतं डिनरसाठी, संध्याकाळच्या म्हणजेच रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हे बनवू शकता. खूप सोपा पदार्थ आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. तर या पद्धतीने बनवून बघा, नक्की आवडेल सगळ्यांना. तुपाची धार वरून सोडायची आहे. ट्राय करा तुम्हीसुद्धा ही रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.